अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा MahaMedia twenty four, सदैव तत्पर.
रुकडीच्या ग्रामदेवीच्या खंडित पूजा उत्सवाची पुन्हा सुरुवात. रुकडीची ग्रामदेवी रोकडाई म्हणजेच गजलक्ष्मीची बेंद्राच्या दिवशी राजर्षी छत्रपती शाहू महाराज येऊन पूजा करत असत. पण त्यांच्यानंतर ही पूजा खंडित झाली होती. खंडित पूजेच्या परंपरेला पोलीस पाटील कविता कांबळे यांच्याकडून पुन्हा सुरुवात करण्यात आली. हातकणंगले तालुक्यातील रुकडी या गावाचे नाव ग्रामदेवी रोकडाई देवीच्या नावावरून पडले असे जुने जाणकारांचे मत आहे. ग्रामदेवी रोकडाई देवी म्हणजेच गजलक्ष्मीचे अस्तित्व आणि परंपरा धोक्यात आली होती. पूर्वी बेंदूर सणाला या देवीची पूजा करण्याचा मान गावच्या पोलीस पाटलांना होता. पण या देवीचे अस्तित्व झाकले होते. त्यामुळे ही परंपरा गेली अनेक वर्षापासून खंडित होती. राजर्षी शाहू महाराज प्रत्येक वर्षी बेंद्राला देवीची पूजा करत असत आणि देवीच्या समोर असणाऱ्या दगडी ज्योत्यांमध्ये दिवे लावून त्या वर्षीच्या पाऊसकाळाचा अंदाज बांधत असत असे जुने जाणकारांचे मत सांगते. पूजेची परंपरा विद्यमान पोलीस पाटील कविता कांबळे यांनी पुन्हा सुरू केली असून यावेळी देवीला साडी चोळी देऊन नैवेद्य अर्पण करण्यात आला. मात्र गेल्या काही वर्षापासून बंद असलेली ही परंपरा पुन्हा सुरू केल्याने पोलीस पाटील कविता कांबळे यांचे ग्रामस्थांनी आभार मानले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य राहुल माने, राजू मुल्ला, पिंटू माने यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.